नवीन सिडको येथील इंग्लिश मीडियम the ग्रॉइंग ट्री play and pre स्कूलच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ पार पडला. अयोध्येत रामलल्लाची स्थापना झाली आणि देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला आणि त्याचेच औचित्य साधून स्वर्गीय LBR foundation नवीन सिडको येथील the ग्रॉइंग ट्री प्ले अँड pre स्कूलमध्ये शिक्षक आणि माता पालकांसाठी हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं. शाळेत नेहमी सर्व धर्म पंथांचे सण उत्सव साजरे केले जातात व कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यात शिक्षक, विद्यार्थी, पालक नेहमी सहभागी होतात. शाळेत दरवर्षी माता पालकांसाठी हळदी कुंकवाचं आयोजन केलं जातं, पण त्यात वाण म्हणून पुस्तके दिली जातात. पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी आणि वाचन संस्कृती जपली जावी हा त्यामागील उद्देश असून त्यात विविध देशभक्त, राष्ट्रपुरुष, समाजसेवक, वैज्ञानिक यांची पुस्तके देण्यात येतात. यावेळी हळदी कुंकवाला रामरक्षा पुस्तकाचे वाण म्हणून देण्यात आले. त्यात मोठ्या संख्येने माता, पालक व परिसरातील महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रतिभा रोकडे, उपमुख्याध्यापिका सौ आरती रोकडे, कॅलिब्रा प्री स्कूलच्या संचालिका सौ मोनिका भांडारकर उपस्थित होत्या. त्यांच्या शुभ हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उपस्थित माता पालकांना वाण स्वरूपात पुस्तकं देऊन हळदी कुंकू देण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुरक्षा सूर्यवंशी, अश्विनी भांबरे, छाया घोलप, प्रियांका शिंदे, शीतल महाले यांनी परिश्रम घेतलं.
योगेश भाऊ, योगेश भाऊ सर. एक मिनिट हा. देऊन टाका. बघा इकडे, देऊन टाका त्यांना, देऊन टाका.
नमस्कार, the growing tree play and play स्कूलची मी मुख्याध्यापिका. दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी हळदी कुंकाचा समारंभ भारतीय संस्कृतीची जोपासना करताना साजरा करत असताना रामरक्षा प्रतींचा आज भेट स्वरूप वाण देण्यात आलं. वाचन संस्कृती जोपासना हा यामागे हेतू होता आणि आई पालक, माता पालक यांना एकत्र येऊन या पुस्तकाच्या द्वारे रामरक्षा आणि आज अयोध्येत जे राम प्रतिष्ठापना झाली त्या प्रसंगाचं औचित्य साधून रामरक्षा प्रतींचं आज वाटप करण्यात आलं. रामाच्या विविध गुणांची जोपासना मुलांमध्ये कशा प्रकारे करता येईल याचे मार्गदर्शनही आज माता पालकांना करण्यात आलं. धन्यवाद.
माझं नाव सोनाली चेतन गायकवाड. माझी मुलगी रिद्वी गायकवाड ही ग्रोविंग ट्री मध्ये नर्सरीमध्ये शिकते आणि ती मागच्या वर्षी शिकते. या स्कूलमध्ये ज्या आपण ॲक्टिव्हिटीज होतात, जसं 26 जानेवारी झालं, 15 ऑगस्ट झालं, कलर्स डे साजरे केला जातात, नाताळ साजरा केला जातो. यामुळे मुलांना भरपूर काही ॲक्टिव्हिटीज ते देतात. त्याच्यामध्ये त्यांना कलर्सचे जे नाताळमध्ये त्यांना डे साजरे केला त्यांनी. त्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी रामरक्षा ही पुस्तके वाटली. त्यामुळे मुलांना आम्ही घरी रामरक्षा म्हणजे काय ते मंत्र आम्ही त्यांच्याकडून बोलून घेऊ शकतो किंवा देवाचं महत्त्व आम्ही त्यांना सांगू शकतो की राम कोण होते, तर या गोष्टीचं नॉलेज आम्ही आमच्या मुलांना देऊ शकतो. स्वामी विवेकानंदाचे पण विचार त्यांनी त्याची पुस्तकंसुद्धा वाटली होती कार्यक्रमाच्या दरम्यानमध्ये. तर त्याच्यामुळे मुलांना स्वामी विवेकानंदाचे विचार त्यांच्यामध्ये आम्हाला रुजवता येतात. त्यांची शांत शांत कसं राहायचं या गोष्टीसुद्धा त्यांच्याकडून आपण करून घेऊ शकतो मुलांकडून.
हॅलो, मी मिसेस छाया संदीप घोलप. माझा मुलगा सर्वेश संदीप घोलप हा इथे the growing tree play and pre स्कूलमध्ये ज्युनियर KG क्लासमध्ये शिकत आहे. तर ह्या स्कूलने आतापर्यंत भारतात, आपल्या भारत देशात विविध सण साजरे केले जातात. प्रत्येक सणावर त्यांनी ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे. जी ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये होते ती ॲक्टिव्हिटी तो घरी येऊन रिवाईज करतो. इंग्लिशमध्ये ते ॲक्टिव्हिटीचं मिनिंग सांगतो की हा सण का सेलिब्रेट करता, प्रत्येक गोष्टीबद्दल तो माहिती सांगतो. त्याचप्रमाणे आपले national festival, Independence Day, Republic Day, त्याशिवाय अजून विविध उपक्रम होतात, जसे की फील्ड व्हिजिट किंवा कोणता स्टॅच्यू, असे विविध ठिकाणी ही स्कूल ठिकाणी भेट देत असते. त्या ठिकाणी पण गेल्यावर तेथील जी महत्वाची व्यक्ती असेल, जसे थोर विचारवंत असतात, त्याच्याबद्दल जी माहिती दिली जाते, त्याची इन्फॉर्मेशन तो सांगतो. त्याचबरोबर मागे एक प्रोग्राम झाला, तिथे त्यांना स्वामी विवेकानंद यांचा बोध असलेली पुस्तकांची प्रत वाटप करण्यात आली. त्याच्यातून पण तो मला सांगतो की याच्यात काय असेल ते मला सांग. तर आम्ही त्यांना त्याच्यातून त्याच्यामध्ये स्वामी विवेकानंदाचे विचार जे आहे ते मुलांना सांगतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी उपक्रम होतो, तसाच इथल्या महिला पालकांसाठी सुद्धा देखील हळदी कुंकू हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमामध्ये मदर पॅरेंट्ससाठी रामरक्षा स्तोत्र ची प्रत वाटप करण्यात आली. यामध्ये रामरक्षा म्हणजे रामरक्षेचे महत्व काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, याचे महत्व आम्ही मुलांना सांगू शकतो. त्याचप्रमाणे विविध उपक्रम ह्या स्कूलमध्ये घेतले जातात. जसे की आज रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार, यासाठी मुलांकडून रामाच्या वेशभूषेतून त्यांच्याकडून दोन तीन वाक्य जय श्रीराम किंवा सॉंग्स वगैरे बोलून घेतले.
प्रतिनिधी जितू नरवाडे, KVR news 24 तास.